आर आर फाउंडेशनतर्फे बंजारा समाजातील मेरा मागणाऱ्या मुलींना दिवाळीनिमित्त करण्यात आले भेटवस्तूचे वाटप. बंजारा समाजाच्या पारंपरिक रूढी आणि परंपरेनुसार साजरा होणाऱ्या दिवाळी सणानिमित्त आर आर फाउंडेशनतर्फे बंजारा समाजातील मेरा मागणाऱ्या कुमारिका मुलींना आकर्षक भेटवस्तू देऊन दिवाळी साजरी करण्यात आली. या पारंपरिक प्रथेनुसार दिवाळीच्या काळात गावातील सर्व मुली, कुमारी मुली हातात दिवा घेऊन प्रत्येक घराघरात जातात आणि शुभलाभाची मेरा मागणी माग करतात. समाजातील प्रत्येक घरातून या मुलींना पैसे, मिठाई किंवा भेटवस्तू देऊन सणाचा आनंद वाटला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आर आर फाउंडेशनने सद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांच्या काळांपासून चालत असलेल्या सामाजिक परंपरेला वंदन करत विशेष उपक्रम राबवला. आर आर फाउंडेशनतर्फे श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मुलींना सौंदर्यवर्धक वस्तूची किट तसेच गोड मिठाईचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात आर आर फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रंजनाताई चव्हाण यांनी उपस्थित राहून मुलींना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. बंजारा समाजातील संस्कृती, परंपरा आणि स्त्री सन्मानाचा गौरव राखण्यासाठी असे उपक्रम भविष्यातही राबवले जातील, असे रंजनाताई चव्हाण यांनी सांगितले. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, देऊळगाव साकर्शा, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.